घटना आहे. एका मुलीच्या मागे असं एक लांड्या लागलेला होता, तिच्या फोनवर तिला मेसेज केला, ते आला, तिचा मोबाईल फोडला म्हणून. अशा किती घटना होत असतील आणि आम्ही काय करतोय? निंदा पुढे म्हणून. एक लक्षात ठेवा, जे म्हणतात ना अफजल हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है, तुम कितने अफजल. तुमच्यामधली जिजाऊ जागृत झाली पाहिजे, तुमच्यामधली दुर्गादेवी जागृत. या भगवाला आमच्या धर्माला संपवण्यासाठी कितीतरी बाबर अकबर आले आणि गेले, तो भगवा तेव्हाही पडतो
नाही. आता तुम्ही जागृत व्हावा. तुम्ही आता भगिनी आलेत, माता भगिनी, हिंदू माता भगिनींना माझ्या विनंती आहे, तुम्ही प्रतिज्ञा करा. तुम्ही तुमच्या रक्तामध्ये हिंदूचा रक्त आहे, सनातन धर्माचा रक्त आहे. माता
त्या ठिकाणी बसून घ्यावं. कृपया कुठल्याही प्रकारचा गोंधळ करू नये. विनंती आहे की आपण बसून घ्यावं. आपल्याला विनंती आहे, आपल्याला मिळेल त्या जागेवर आपण बसून घ्यावं. अत्यंत शोकाकुल वातावरणात आपण ही सभा घेतो. विनंती आहे आपल्याला, आपण मिळेल त्या जागेवर बसून घ्यावं आणि बॅरिकेडच्या आतमध्ये येण्याचा कोणी प्रयत्न तर ही सूचना आपण मान्य करावी. आपण मिळेल त्या जागेवर बसून घ्यावं. आदरणीय महास्वामीजी वक्ते हे मंचावर येत आहेत. याशिवाय मंचावर आजच्या या सभेला संबोधित करण्यासाठी आलेले सर्व आदरणीय महास्वामीजी आणि वक्ते यांच्याशिवाय मंचावर कोणी येऊ नये ही सर्वांना नम्र विनंती आहे. यांच्याशिवाय मंचावर कोणी येण्याचा प्रयत्न करू नये. नेहाच्या मारेकऱ्यांना फाशी, नेहाच्या मारेकऱ्यांना फाशी, पूनम क्षीरसागर ताईच्या मारेकऱ्यांना फाशी, पूनम क्षीरसागर ताईच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा. मातृशक्तांना विनंती आहे की आपण बसून घ्यावं, ज्या ठिकाणी त्या ठिकाणी बसून घ्यावं. अत्यंत शोकाकुल.